नऊ तारखेला विधानसभेच्या अध्यक्षाची निवडणूक आहे आणि तीन दिवसानंतर हे अधिवेशन समाप्त होणार आहे. जनतेच्या उपयोगी आणि शेतकऱ्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या आत्ता आहेत त्या तर चालूच ठेवतील, यापेक्षाही अजून शेतीमध्ये आणि संसारामध्ये गुंतवणूक करण्याच्या योजना आमचं सरकार आखेल.
प्रदेशाध्यक्षपदाबद्दल चर्चा आहे, काय?
प्रदेशाध्यक्ष आमचे चंद्रशेखर बावनकुळे आहेत आणि अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं, अत्यंत चांगलं काम केलं आणि त्यांच्या नेतृत्वात पहिल्यांदा दोनशे एकशे बत्तीस भारतीय जनता पार्टीचे सदस्य निवडून आले.
पण तुमच्या तुमच्या नावाची चर्चा आहे. दादा, आज अधिवेशन सुरू होते आणि नवीन सरकार पुढे काय आव्हान असणार आहे?
एकतर हे तीन दिवसाचं अधिवेशन आहे, सात, आठ आणि नऊ. सात आणि आठला नवनिर्वाचित विधिमंडळाचे जे सदस्य आहेत त्यांचा शपथविधी होणार आहे. नऊ तारखेला विधानसभेच्या अध्यक्षाची निवडणूक आहे आणि तीन दिवसानंतर हे अधिवेशन समाप्त होणार आहे. परंतु हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि प्रत्यक्षामध्ये सरकारला सरकार कामकाजाला सुरुवात करेल.
अ, मराठवाड्यातून किती
आम आमच्या सरकारपुढं कुठल्याही प्रकारचं आश्वास हे आव्हान नाही आहे, कारण प्रशासनाचा अनुभव आमच्या मुख्यमंत्र्याला आहे मागचे पाच वर्ष आणि हे अडीच वर्ष. जनतेच्या उपयोगी आणि शेतकऱ्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या आत्ता आहेत त्या तर चालूच ठेवतील, यापेक्षाही अजून शेतीमध्ये आणि संसारामध्ये गुंतवणूक करण्याच्या योजना आमचं सरकार आखेल. त्यामुळं हे सरकार लोकप्रिय असं प्रकारचं सरकार आहे.
दादा, मराठवाड्यातून किती मंत्रिमंडळ, किती जणांना स्थान भेटेल मंत्रिमंडळ?
तो अधिकार मुख्यमंत्र्याचा आहे.
गृहमंत्री पदावरून रस्सीखेच चालू आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बिलकुल रस्सीखेच नाही आहे, सगळं सुरळीत आहे. वर्तमानपत्रांना चॅनलना ही रस्सीखेच दाखवली, प्रत्यक्षात तिन्ही पक्ष एकत्र आहेत, कोणाचीही रस्सीखेच नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न, प्रदेशाध्यक्षपदाबद्दल चर्चा आहे, काय?
प्रदेशाध्यक्ष आमचे चंद्रशेखर बावनकुळे आहेत आणि अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं, अत्यंत चांगलं काम केलं आणि त्यांच्या नेतृत्वात पहिल्यांदा दोनशे एकशे बत्तीस भारतीय जनता पार्टीचे सदस्य निवडून आले.
पण तुमच्या तुमच्या नावाची चर्चा आहे.
त्यामुळं हा विषय काही उपयोगाचा नाही.